चला आज करू आपण सोड्याची भाजी. कोळंबी म्हणतात, ही वाळून कोळंबी ना अशी राहते. आता याची भाजी करायची आपल्याला. चला मसाल्याची तयारी करून घेऊ. चला आपली मसाल्याची तयारी झाली. मी मसाल्यामध्ये काळा काळा वाटण करणार आहे. कोथिंबीर, मिरच्या, लसूण, खोबरं, कांदा आणि आल्याचे पाच सहा तुकडे. आता हे जर आपल्याला मसाला तळून घेऊ. चला गॅस चालू करेल. पहिले आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तेल बी टाकलेलं आहे, त्याच्यात हळद टाकायची, हिरव्या मिरच्या टाकल्या मी, मला हिरव्या मिरच्या आवडतात. खोबरं किसून घेतलेलं, त्यात कोथिंबीर, हे हलवून घेऊ आपलं चांगलं. आपला मस्त मसाला तळून गेलाय, एखादा प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण आपला मसाला वाटून घेऊ, एखाद्या ताट प्लेटमध्ये काढून घेत ना, आता त्याचं वाटून करून घेऊ. सोडे घेतले तर सोड्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचे. मी आधीच गरम पाणी करेल. सोडे मस्त गरम पाण्यामध्ये भिजून घेऊ, त्यावर मसाला वाटून घेऊ. सोडे गरम पाण्यात धुवून घेतले, आता आपल्याला सोडे तळून घ्यायचे. चला आता आपण आहे ना कढईत मसाला तळला होता त्याच्यातच आपल्याला सोडे तळून घ्यायचे. मसाला टाकलाय, हळद टाकली सॉरी, त्यात आपले सोडे चांगले तळून घेऊ. मीठ टाकले सोड्यांना, सोड्यांना थोडं मीठ कमीच टाका, आधी त्या सोड्यांना मीठ लावेल होतं, वाळेल सोडे मस्त तळून घेऊ. त्याच्यात आपल्याला वाटण टाकून घ्यायचं आहे, काळ्या मसाले तयार केलेलं. याच्यात मस्त वाटण शिजून देऊ तेलामध्ये. चला एका साईडला ना तेल सुटलंय, त्याच्यात आपल्याला हा घरगुती काळा मसाला टाकायचा आहे. एक सारखा हलवून मसाला तळून देऊ याच्यात. मसाला मस्त तळला गेलाय, हे पहा तेल सुटलंय बाजूबाजूने. त्याच्यात आपल्याला पाणी टाकून घेऊ. गरम पाणी करेल ते पाणी टाकून तुम्हाला जितकं प रशी लागते त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकू शकता. चला भाजी उकळी काढून घेऊ.
चला आता आपली भाजी मस्त उकळून आली, त्याच्यात चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. अजून एक पाच एक मिनटं उकळून घेऊ भाजी, म्हणजे आपल्या सोड्याची भाजी तयार आहे. चला आपली भाजी तयार आहे, पण मस्त तरी आली भाजीला. चला आता एखाद्या प्लेटमध्ये भाजी सोड्याची भाजी काढून घेऊ आपण. चला तर मैत्रिणी, तुम्ही अशा पद्धतीने सोड्याची भाजी करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा सोड्याची भाजी कशी झाली. सगळ्यांना बाय बाय.